सकाळचे वाजलेत आत्ता पावणे सात. ऊन चांगलं पडले, म्हणजे सूर्य वर आलाय, ऊन पडले पावणे सातला चांगलं. शेतातली कामं सगळी आता होत आलेत पूर्ण. खुरपणी झाली, शेंड खुडणं झाली, युरिया घातलाय मकाला पण. परवा दिवशी युरिया घालून पूर्ण झाला. पाऊस तीन दिवस झालं पडतोय, पण असं वाप भरण्यासारखा पाऊस नाही, फक्त बारीक एक झडी फक्त येते, एक दहा पाच दहा पाच दहा मिनटं येतात पाऊस. तेवढ्या पावसानं काय मकाला हे होणार नाही, कारण का आता महिना होऊन महिना दीड महिना होत आला पाणी आपण दिलं नाही, फक्त पावसाच्या पाण्यावर चालू आहे. मग आता पाणी चालू केले आता याला मकाला, तरी पण एक चार पाच दिवस लागतील पाणी पाजायला पूर्ण मका होण्यासाठी. आणि मका जी राहिली होती युरिया घालायचा ते अजून काही झालेलं नाही. आता सोमवार किंवा मंगळवारी युरिया घालून घ्यायचा राहिलेला. त्या दिवशी पाऊस भरपूर मोठा आला, त्यामुळे ते राहिलं. आज बघायचं आता पाणी द्यायचं किती होतं तेवढं पाजून काढू. अजून भरपूर आहे मका आज चालू केले. चला तर वाजता मोटर चालू केली होती, आता वाजलेत दहा. अजून एक अर्धाभर तास धरू दार, नंतर घरी जाऊ. आंघोळ केली नाही अजून, आंघोळ करून नंतर एक ठिकाणी लग्नाला जायचं आहे. लग्नाला जाऊन आलं की परत एक दीड वाजता परत चालू करायची. सहा सात वाजेपर्यंत मोटर चालू राहते. भरणं भरपूर उरकल त्यावेळी. ही मका आपली, ही आपली मका बघा. आता मक्कात उभा राहिलोय मी, हात पूर्ण वर केलेला आहे. अजून तुरा अजून टाकला नाही आहे ना मकानं. तुरा टाकला की अजून एक फूट दीड फूट अजून वर जाते. कणसं आता बाहेर पडतील. तुरेला आले मका, त्यामुळं आपण डोस टाकून आता पाणी चालू केलं आहे. घेऊ पाणी पाजून. घरी गेले की परत लग्नात जायचं आहे का, जाऊन माघारी येऊ, भेटू परत. अजून मोटर बंद करून परत आलो होतो घरी, आंघोळ करून परत ल लग्नाला जाऊन आलो. एक ठिकाणी लग्नाला जायचं होतं सांगोला. लग्नानं आल्यानंतर घरी जरा थांबलो, आता चहा जरा पिलो आणि आता निघालो परत अजून आपल्या आपल्या कामाला जाऊ. मोटर चालू करू, सहा सात वाजेपर्यंत तेवढंच भरणं उरकतं. सांगोलने येऊन परत अजून मोटर चालू केले. आता राहिले थोडं दोन पाडगी राहिलेत, आज जेवढं होईल तेवढं आता, कारण का आज बाजार असल्यामुळं लवकर गावाकडे जावं लागणार. सात वाजता तर काही थांबायला येणार नाही, साडेपाच पावणे सहाला इथून जावं लागेल. जेवढं होईल तेवढं पाजू आणि निघू.
पुन्हा आणि खुरपून घेतल्यामुळं हे तुरी आणि बाजरी किती फरक दिसतोय बघा. बाजरीचा आता अजून दुसरा एक प्लॉट आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. ही पण बाजरी बघा आणि तुरी चाल चांगलीच धरली आहे तिने. आज आहे बाजार, बाजार असल्यामुळे आता मोटर बंद करतो आणि जाऊ बाजारला. झालं नाही आज तर काय मका पाजायची, तर उद्या सकाळी येऊन पाजू. सई परीसाठी कुत्रं घेऊन आलोय. तर सई तर गेली शाळेला, रविवार असून आज तिची शाळा आहे आणि परी काय अजून आलेली नाही.
काल लय वाट बघत होती सोनं.
आणि ही आईनं आमच्या केले बघा व्यवस्था कशी. पाटेत एक साडीचा तुकड तुकडा ठेवलाय, त्याच्यावर जाळी आहे आणि त्या जाळीवर आता काय तर ठेवू, म्हणजे कुत्रं दुसरं काही करणार नाही. वारं जाते का त्याला? वारं जाते का वारं?
वायर वय इकडं सोडे की इकडं इकडं सोडायचं, तिथं जरा कुत्र बित्र ही करते नाही, तिथं दगड ठेवते.
वारं जायला ठेवू जागा जरा. हम्म बसला आतमध्ये आता दूध पिऊन. आता किती वरडते काय माहिती आता, आज किती वरडते काय माहित.
हा का?
बाजरीचा आपला दुसरा प्लॉट दाखवतो तुम्हाला. बघा ही बाजरी आणि ही तुरी. तुरीचं आपण शेंड खोडल्यामुळे बघा किती ठापं फुटले बघा. हे पूर्ण असं जा हे झाले, पूर्ण भरपूर ठापं फुटले ते. कमीत कमी एक आठ ते दहा ठापं आहेत एका ह्याला, कारण का गवत असल्यामुळं एक शिवडी गेलं होतं, एकच अशी काडी अशी पुढे वर गेली होती. आपण ते शेंड खोडल्यामुळं ठापं भरपूर फुटले ते. आणि बाजरी म्हणाल तर बाजरीनं पण चांगली चाल धरले. तुम्हाला हाईट दाखवतो त्याची. हे मी हात वर केलाय तरी पण माझ्या हाताच्या वर अर्धा फूट राहते अजून, एवढी उंच बाजरी गेली. आणि बाजरी पण चांगली आली आणि तुरी पण मस्त आहे. खुरपून घेतल्याचा फायदा झाला. पण परत अजून चार दिवस चिरचिर चालू होते, त्यामुळं अजून गवत आले. आणि ते अजून एकदा बाया त्याला फिरवायच्या नंतर.